जागांवरती आघाडीवरती आहे. तेजस्वी घोसाळकर महत्वाची बातमी आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये उभ्या होत्या, भाजपच्या तिकिटावरती उभ्या होत्या आणि त्या कुठेतरी आता पिछाडीवरती आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या धनश्री कोलगे जे आहेत त्या आघाडीवरती आहेत. खरं तर तेजस्वी घोसाळकर यांच्याबद्दल बोलायलाच हवं, महत्वाचं आहे, कारण तेजस्वी घोसाळकर यांचे पती अभिषेक घोसाळकर हे सुद्धा नगरसेवक राहिलेले आहेत आणि शिवसेनेचे नगरसेवक राहिलेले आहेत. विनोद घोसाळकर शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत, त्यांचे पुत्र आहेत अभिषेक घोसाळकर आणि सुनबाई तेजस्वी घोसाळकर. त्यामुळे कुठेतरी परत एकदा अभिषेक यांच्या मृत्यूनंतर सुद्धा तेजस्वी घोसाळकर या ठाकरेंसोबतच राहतील अशी खरं तर चर्चा होती, मात्र तसं झालं नाही. अगदी ऐन निवडणुकीच्या वेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपच्या कमळावरती त्यांनी उमेदवारी दाखल केलेली होती आणि भावनिक आवाहन त्यांनी एक प्रकारे करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः शेवटच्या प्रचार फेरीच्या दिवशी दोनही मुलांना गाडीवरती बसवून त्यांनी लोकांना आवाहन केलं की मला मतदान करा, कमळावरती बटन दाबा कमळाचं. मात्र तसं आता होताना दिसत नाही. अगदी शेवटच्या क्षणी निवडणुकीला मतदानाला जाताना सुद्धा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये त्या म्हणतात की अभिषेक मला तुझी खूप आठवण येते. एक प्रकारे सगळं वातावरण जे आहे ते भावनिक करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. मात्र या भावनेला मुंबईकर भुललेले आहेत का, हा खरं तर प्रश्न आहे. प्रभाग क्रमांक दोन मधनं त्या उमेदवारी लढवत होत्या आणि धनश्री कोलगे जे आहे.